माझी इच्छा नव्हती माझ्या पत्नीला मारावं की काय करावं. ती माझ्या घरातील लक्ष्मी होती. या मुलीने माझ्या मुलाला जन्म दिलाय, पण स्वतःच्या रक्षणासाठी माझ्यावरती आता हे करण्याची वेळ आली आहे. पुण्यामधील खराडी परिसरामध्ये राहणारा 37 वर्षीय शिवदास गीतेने हा व्हिडिओ बनवला आणि हाच व्हिडिओ आपल्या कामामध्ये असणाऱ्या मित्रांच्या ग्रुपवरती पाठवला. बायको बेडवरती रक्ताच्या थारोळ्यात पडली होती, तर शिवदास व्हिडिओ रेकॉर्ड करत होता आणि त्याच्या बाजूलाच त्याचा 5 वर्षे लहान चिमुरडा बसलेला होता. आज शिवदास गीतेने आपल्या पुण्याच्या राहत्या घरामध्येच बायकोच्या गळ्यावरती कात्री घोपसून तिची निर्घृणपणे हत्या केली. आणि ज्यावेळेस शिवदास गीते पत्नीची निर्घृणपणे हत्या करत होता, त्यावेळेस त्यांचा लहान 5 वर्षीय मुलगा हे सर्व कृत्य पाहत होता. या भयंकर घटनेमुळे पुन्हा एकदा महाराष्ट्र हादरला. पण 37 वर्षीय शिवदास गीतेने आपल्या लहान 5 वर्षीय मुलासमोरच पत्नीची एवढी निर्घृणपणे हत्या का केली, त्याचं कारण ऐकून आपल्याला देखील धक्का बसेल. 37 वर्षीय शिवदास तुकाराम गीते हा मूळचा बीड जिल्ह्यातील रहिवासी. 2016मध्ये शिवदासचं अहिल्यानगरमध्ये राहणाऱ्या 27 वर्षीय ज्योतीबरोबर लग्न झालं. शिवदास हा पुण्यातील शिवाजीनगर येथील न्यायालयामध्ये टंकलेखन म्हणून काम करतो, तर शिवदासची पत्नी ज्योती घरातील धुणे भांड्याचं काम करायची. हे दोघंही पती पत्नी पुण्यातील खराडीत असलेल्या चंदननगर परिसरामध्ये तुळजानगर या भागामध्ये भाडे तत्वावरती राहत होते. त्यांना एक 5 वर्षाचा मुलगा आहे. सुरुवातीला शिवदास आणि ज्योतीमध्ये सर्व काही व्यवस्थित चालू होतं, परंतु गेल्या काही महिन्यापासून ज्योती आणि शिवदासमध्ये काही कारणामुळे वाद व्हायचे. 22 जानेवारी 2025च्या पहाटे पुन्हा एकदा शिवदास आणि ज्योतीमध्ये वाद झाले. या दोघांचा वाद एवढा टोकाला गेला की शिवदासने शिलाई मशीनवरती ठेवलेली लोखंडी कात्री घेतली आणि ज्योतीच्या गळ्यावरती सपासप वार केले. त्यावेळेस शिवदास आणि ज्योतीचा मुलगा हे सर्व कृत्य पाहत होता. मुलासमोरच वडिलांनी त्याच्या आईला भयंकर पद्धतीने संपवलं. या घटनेचं विशेष म्हणजे शिवदास ज्योतीच्या बाजूला बसूनच एक व्हिडिओ रेकॉर्ड करतो आणि त्या व्हिडिओमध्ये धक्कादायक माहिती सांगतो. सर्वात प्रथम व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना त्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. या हत्येनंतर काही वेळातच शेजाऱ्यांना या घटनेची कल्पना झाली. त्यांनी तात्काळ चंदननगर पोलिसांना फोन केला. चंदननगर पोलिसांचं पथक काही वेळातच शिवदास गीतेच्या घरी पोहोचलं. त्यांनी सर्वात अगोदर ज्योतीला ससून हॉस्पिटलमध्ये हलवलं, पण हॉस्पिटलमध्ये ज्योतीवरती उपचार होण्या अगोदरच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. मुख्य म्हणजे शिवदासने पत्नीची हत्या केल्यानंतर तो स्वतः खराडी पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांनी आपल्या पत्नीची हत्या केली अशी पोलिसांसमोर कबुली दिली. लहान 5 वर्षे चिमुरड्यासमोरच वडिलांनी आईची निर्घृणपणे हत्या केली. त्यामुळे 5 वर्षे चिमुरडा हा मानसिक तणावात असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी माहिती दिली. शिवदासने ज्योतीची हत्या केल्यानंतर एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. त्यामध्ये शिवदासने नेमकं काय सांगितलंय, चला सविस्तर पाहू. ज्योती माझ्या घरची लक्ष्मी होती, पण हिने मला मारण्याचा प्रयत्न केला हे मला फार उशिरा समजलं. तिची लक्षणं बरोबर नव्हती.
मी काय करणार? मी पण एक माणूसच आहे. मला स्वतःच्या रक्षणासाठी हे करावं लागलं. माझी इच्छा नव्हती हिला काय करावं किंवा मारावं म्हणून. हिने एका मुलाला जन्म दिलाय. एक मुलाची आई होण्याचं भाग्य आहे हिच्या मागं आणि ही मला मारण्याचा प्रयत्न करत होती. तिचे भाऊ तो पांडुरंग आघाव, शेषराव सानप, माझा मेवना, त्या पांडुरंग आघावने खूप शाळा केलेली आहे. आमच्या गावामध्ये माझं एक घर आहे. त्यांनीही मला मारण्याचा प्रयत्न केला म्हणून मला माझ्या संरक्षणासाठी माझ्या पत्नीला मारावं लागलं. लहान पोराच्या भविष्यासाठी मी हे सगळं केलंय. माझा नाविलाज होता. माझ्यासमोर हिने कोणता पर्यायच ठेवला नाही. मला मारण्याचा या लोकांनी पूर्ण प्लॅन बनवला होता. तिने पुण्यामध्ये तसं माणसं देखील पेरलेली आहेत. ते माणसं सांगतील खरं नेमकं काय आहे. मला सर्व घरं माहिती आहे. ती कुठे कुठे साफसफाईला आणि धुणे भांड्याचं काम करायला जायची आणि कामाला गेल्यानंतरच ती माझ्या हत्येचा प्लॅन बनवायची. परंतु मला तिच्या प्लॅनचा अंदाज समजला होता. शिवदासने पत्नीची हत्या केल्यानंतर व्हिडिओ कॉलवरती आपल्या लहान चिमुरड्याला दाखवत म्हणाला, या लहान लेकराची काय चुकी आहे? या लहान चिमुरड्याला देखील तिने मारायचा प्रयत्न केला असेल, सांगता येत नाही. पण मला स्वतःच्या रक्षणासाठी आणि माझ्या मुलाच्या रक्षणासाठी हिला संपवावं लागलं. शिवदासने पत्नीची हत्या केल्यानंतर तो व्हिडिओ शूट केला होता. त्यामध्ये त्यांनी ही माहिती सांगितली होती. याच्यावरती पोलीस अधिकारी नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
काल दिनांक 22 जानेवारी रोजी पहाटेच्या वेळेला यातील आरोपी नामे शिवदास तुकाराम गीते याने आपल्या राहत्या घरामध्ये सकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या पत्नीबरोबर घरगुती वादातून आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा खराडी पोलीस स्टेशन येथे आलेला होता. त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक 40/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीने घटना केल्यानंतर, गुन्हा केल्यानंतर एक व्हिडिओ ग्रुपवर टाकलेला होता. त्यांच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवर तो व्हिडिओ टाकलेला होता, ज्याच्यामध्ये आरोपीने पश्चाताप आणि काही गोष्टी आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. सदरचा मोबाईल आणि आवश्यक असणारे सर्व पुरावे पोलिसांनी प्राप्त केलेले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कोळपे हे करीत आहेत. सदरचा आरोपी आहे तो मूळचा राहणारा बीड जिल्ह्यातील आहे आणि त्याची पत्नी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे. सदरचा कर्मचारी हा कोर्टामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर स्टेनोग्राफर म्हणून काम करीत होता आणि तो परमनंट कर्मचारी नव्हता. तो व्हिडिओ आहे हा आमच्याकरता पुराव्याचा महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे त्यातील काही मजकूर आहे तो मी या ठिकाणी सांगणं योग्य नाही होणार.
सर, कधीपासून तो पुण्यात राहत होते?
कधीपासून पुण्यात राहत होते? आधी काही वाद होता का त्यांचा?
हा त्यांचा पती पत्नीमधील वाद आहे, परंतु याबाबत पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारचा गुन्हा अथवा तक्रार प्राप्त नाहीये.
तर त्या व्हिडिओमध्ये तो सांगतो की माझ्या पत्नीने मला मार.
सॉरी, याच्याबाबतचा अधिक तपास केल्याशिवाय आपण कॉमेंट करणं योग्य नाही होणार.
सर, त्या viral व्हिडिओमध्ये तो सांगतो की माझ्या पत्नीने मला मारण्याचा कट रचला होता म्हणून मी तिला संपवलं.
त्या सर्व बाबी ज्या काही असतील त्या पडताळून पाहिल्या जातील.
सर, अशा प्रकारे अगोदर निर्घृणपणे मारलं, त्यानंतर व्हिडिओ बनवला, मानसिक विकृत होते असं काही प्रकार आहे का यावर?
याबाबत आत्ता निष्कर्षाप्रत येणं योग्य नाही होणार.
सर, व्हिडिओमध्ये त्याचा मुलगा सुद्धा समोरच त्यांनी
Thank you, thank you.